मी नेहमी कार्यक्रमात फिरतो नाही, तर मी सांगतो, नेहमी समजावून सांगतो, अरे सूरज तो सूरज है, सूरज तो सूरज है, चमकना उसका काम. सूरज तो सूरज है, चमकना उसका काम. अरे जिसने लाखों बुद्धिमान चमकाए, महान त्यागी बाबा जुमदेव जी है उसका नाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी है उसका नाम. तालियां बजाओ बाबा के नाम से एक बार. हे होते आई बाबा. बाबा कोणाला म्हणावं याचे सुंदर उदाहरण म्हणजे महान त्यागी बाबा जुमदेवजी. भाऊ, कधी बाबांनी कोण्या गोष्टीची अपेक्षा केली नाही. ओ जो मानव धर्म तुम्हा आम्हा सगळ्यांना गोरगरिबांना भेटला ना, त्या मानव धर्माची किमया एवढी आई आई का हा मानव धर्म आपल्याला जेव्हा आपण अर्पण केलं, स्वीकारलं, मानव धर्मात केलं, तेव्हा एकही रुपया लागला नाही. लागला काही कोणाला एक रुपया? नाही. असा कोणी असेल तर सांगून द्यावं, त्यांना हात वरत करावं की मानव धर्मात मी आलो आणि मला पैसे लागले, असा आहे काही कोणी सेवक? नाही.
आपल्या रक्ताचे
पाणी हो करून, आपल्या रक्ताचे पाणी हो करून,
काया स्वतःची झिजवून, काया स्वतःची झिजवून, माझ्या बाबाने गड, सत्य मर्यादा प्रेमान, माझ्या बाबाने जिंकला गड, सत्य मर्यादा प्रेमान, माझ्या बाबाने
जिंकला
जिंकला गड, सत्य मर्यादा प्रेमान.
आपल्या रक्ताचे पाणी हो करून,
आपल्या रक्ताचे पाणी हो करून,
काया स्वतःची झिजवून, काया स्वतःची झिजवून, माझ्या बाबाने
जिंकला गड,
सत्य मर्यादा प्रेमान, माझ्या बाबाने
जिंकला गड, सत्य मर्यादा प्रेमान.